नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. भ्रष्ट काँग्रेस सरकारच्या विरोधात काढलेल्या बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रेत महिला नेत्या धनश्री सरदेसाई सुद्धा सामील. राज्यातील सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने केलेल्या विविध घोटाळ्याच्या व भ्रष्ट कारभाराच्या विरोधात बेंगलोर ते म्हैसूर चलो पदयात्रेला शनिवार दिनांक तीन ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. या पदयात्रेत बेळगाव जिल्हा प्रधान कार्यदर्शी धनश्री सरदेसाई यांनी सुद्धा भाग घेतला असून महिला सुद्धा पुरुषापेक्षा मागे नाहीत हे त्यांनी यामधून दाखवून दिले आहे. धनश्री सरदेसाई यांनी पदयात्रा सुरू झालेल्या दिवसापासून या पदयात्रेत भाग घेतला असून आज पर्य आज पदयात्रेचा तिसरा दिवस आहे. काही नेते व कार्यकर्ते पंधरा ते वीस किलोमीटर पदयात्रेत भाग घेऊन खानापूरला परतले आहेत. परंतु खानापूर तालुक्याचे माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील व तालुका पंचायतीच्या माजी सदस्या व बेळगाव जिल्हा भाजपाच्या जनरल सेक्रेटरी धनश्री सरदेसाई यांनी पदयात्रा अर्ध्यावर सोडून न येता म्हैसूरपर्यंत पदयात्रेतून पदयात्रेतून चालून जाण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष विजयेंद्र येडियुरप्पा व भाजपच्या नेते मंडळींनी त्यांचे कौतुक केले आहे.